दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. रात्रीचे 11 वाजले होते. सार्थक नुकताच नवीन फ्लॅटमध्ये आला होता. पुण्यात कोथरूडच्या जुन्या गल्लीमध्ये. भाडं स्वस्त, जागा शांत आणि मालक अगदी नम्र. सगळं एकदम ठीक वाटलं. फ्लॅटमध्ये फार काही नव्हतं. एक लहान बेड आणि एक जुना लाकडी कपाट. सार्थकने दिवा बंद केला. डोळे मिटले. एकदम शांतता. पण काही सेकंदांनी त्याला वाटलं कोणीतरी उभा आहे समोर. त्याने डोळे उघडले. अंधारात काहीच दिसलं नाही. फक्त बाहेर पाण्याचा आवाज आणि हलका वारा आला. तो पुन्हा आडवा झाला. डोळे पुन्हा मिटले. यावेळी त्याला स्पष्ट जाणवलं, श्वासाचा आवाज. त्याच्याशिवाय खोलीत अजून कोणीतरी आहे. सार्थकने पटकन डोळे उघडले. दिवा चालू केला. खोली रिकामी. त्याने हसत स्वतःला समजावलं, थकलेला आहेस, हे सगळं फक्त भ्रम आहे. पण त्या क्षणी आरशाच्या कोपऱ्यातून कोणीतरी हलल्याचं प्रतिबिंब दिसलं. सार्थकने नजर वळवली. आरशात काहीच नाही. पण आरशाच्या खालच्या भागात थेंब ओघळत होते. जणू कोणीतरी आतून त्यावर हात ठेवला होता. त्या रात्रीनंतर सार्थक थोडा बेचैन होता. दिवसभर ऑफिसमध्ये तो शांत दिसत होता, पण मनात एकच विचार, आरशावर थेंब का होते? त्याने स्वतःलाच पटवायचा प्रयत्न केला, पण आरसा त्या खिडकीपासून खूप लांब होता. रात्री परत घरी आल्यावर फ्लॅटमध्ये पाऊल टाकताच त्याला एक वेगळाच वास आला. ओल्या मातीसारखा, पण काहीसा सडका. दिवे चालू होते. सगळे नेहमीसारखं होतं. फक्त आरशात त्याचा चेहरा दिसत नव्हता. त्याने पुढे जाऊन हात फिरवला. काच एकदम गार, फक्त प्रतिबिंब गायब. आणि हळूहळू त्याचं प्रतिबिंब मागून चालत आलं, पण तो हलला नव्हता. सार्थकने जोरात मागे वळून पाहिलं. काहीच नाही. आरशात पाहिलं, प्रतिबिंब परत त्याच ठिकाणी. श्वास वेगाने चालू झाला. त्याने आरसा कपाटाच्या आड केला आणि बेडवर जाऊन बसला. रात्री 2:30 वाजता तो अजून जागाच होता. डोळे मिटायचे नाहीत असं ठरवून तो मोबाईलवर रील्स बघत बसला.
अचानक नेटवर्क गेलं. स्क्रीन काळी झाली, पण त्यावर त्याचं रिफ्लेक्शन दिसलं, फक्त डोळ्यांशिवाय. त्याचा हातातून मोबाईल खाली पडला. त्या क्षणी खिडकीची काच तुटल्यासारखा आवाज झाला. बाहेर वारा नव्हता. सार्थकने सावकाश खिडकीकडे पाहिलं. त्या काचेतून त्याला चेहरा दिसत होता, पण तो चेहरा हसत होता. तो मागे सरकला. त्याचं शरीर थरथरत होतं, पण झोप येत नव्हती. डोळे आपोआप मिटू लागले. त्याला झोपायचं नव्हतं म्हणून स्वतःच्या मांडीवर चापटी मारत राहिला. झोपलो की ती येते, तो पुटपुटला. पण थकवा जास्त झाला. शेवटी डोळे मिटलेच. अंधारात त्याला काहीतरी हलताना दिसलं. खोलीच्या कोपऱ्यातून एका स्त्रीचं दृश्य बाहेर येत होतं. डोळ्यांच्या जागी काळी पोकळी. ती अगदी शांत चालत होती आणि थेट त्याच्या चेहऱ्याजवळ येऊन थांबली. त्याने किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर आला नाही. आकृतीने हळूच म्हटलं, झोप घेतलीस? आता मी डोळे उघडते. आणि अचानक सार्थकचे डोळे उघडले, पण आता तो स्वतःच्या शरीरात नव्हता. सकाळ झाली. सूर्यप्रकाश पडत होता. खिडकीतून हलका वारा वाहत होता, पण सार्थकला काहीतरी वेगळं जाणवत होतं. त्याने डोळे उघडले. बेडवर तो पडलेलाच होता, पण काहीतरी बरोबर नव्हतं. त्याला स्वतःच्या श्वासाचा आवाज ऐकू येत नव्हता. हात हलवण्याचा प्रयत्न केला, हलला नाही. भिंतींवरील घड्याळाचे काटे थांबले होते. काळ थांबला होता. सार्थकने समोर पाहिलं. त्याचं स्वतःचं शरीर बेडवर बसलेलं होतं. त्याने हळूच ओळखलं, तो आरशात आहे. आरशाच्या आतून तो बाहेर बघत आहे. त्याचे शरीर मात्र बाहेर नजरेसमोर बसलेलं. आणि त्या शरीराने हसून आरशाकडे पाहिलं. तू झोपलास सार्थक, त्या शरीराने हलक्या आवाजात म्हटलं. आता मी जागा आहे. सार्थक आरशाच्या आतून किंचाळला. हे काय चाललंय? मी बाहेर आहे. माझं शरीर माझंच आहे. पण आवाज आरशाच्या आतच घुमत राहिला, जणू काचांचे हजार भेगांमध्ये अडकला. शरीर उठलं, बाथरूममध्ये गेलं, चेहरा धुतला. आरशात मात्र सार्थकचं आत्मरूप थरथरत होतं. तो फक्त पाहू शकत होता, काही करू शकत नव्हता. रात्रीची वेळ. शरीर परत बेडवर आलं आणि आरशासमोर बसलं. त्या शरीराच्या डोळ्यात एक काळं पोकळ दिसत होतं. सार्थकच्या आत्म्याने आरशातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी काहीतरी त्याला आत ओढत होतं. आरशाच्या आत आता अंधार वाढू लागला. भिंतींवरच्या प्रतिबिंबात काही सावल्या फिरतायत.
त्या सार्थकसारख्या, पण प्रत्येक काही विकृत, जणू त्याचे वेगवेगळे हरवलेले स्वरूप. एक सावली त्याच्याजवळ आली आणि कुजबुजली, झोपताना किती वेळ डोळे मिटतोस? तो उत्तर देऊ शकला नाही. पण सावलीने त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. क्षणभरात त्याला वाटलं तो पुन्हा शरीरात परत जातोय. डोळे उघडले. तो परत फ्लॅटमध्ये होता. सगळं नेहमीसारखं. पण आरशात त्याचं प्रतिबिंब गायब होतं. त्याने हळूच आरशाला हात लावला. थंडगार काच, पण आतून आवाज आला, तू अजूनही इथेच आहेस. आणि आरशाच्या आतून त्याचा चेहरा दिसला, पण त्या चेहऱ्याचे डोळे मिटलेले नव्हते. दुसऱ्या दिवशी सार्थक ऑफिसला गेला नाही. कॉम्प्युटरसमोर बसून स्क्रीनकडे पाहत होता, पण तो काही टाईप करत नव्हता. खिडकीतून येणाऱ्या प्रकाशात धुळीचे कण चमकत होते आणि त्या कणांमध्ये काहीतरी हालचाल जाणवत होती, जणू प्रत्येक धुळीच्या कणात कोणीतरी बघतंय. त्याने डोळे झाकले आणि क्षणातच अंधारात तो कुठेतरी वेगळ्याच जागी पोचला. एका लांब कॉरिडॉरमध्ये तो उभा होता. भिंती पांढऱ्या, पण त्या पांढऱ्या रंगावरून हळूहळू काहीतरी वाहत होतं, लालसर. त्या मार्गावर त्याचेच पायांचे ठसे दिसत होते आणि पुढे एका दरवाजावर लिहिलं होतं, डोळे मिटायचे नाहीत. त्याने वाचलं आणि डोळे उघडले. तो पुन्हा फ्लॅटमध्ये होता. घामाने ओला, धाप लागलेली. आरशाकडे पाहिलं. त्या आरशात तो नव्हता, पण मागे भिंतींवर हलकं प्रतिबिंब दिसत होतं, जणू ती आकृती त्याच्या मागेच उभी आहे. सार्थकने आरसा झाकून ठेवला, पण जेव्हा तो वळला तेव्हा त्याच्या डोळ्यांसमोर एक स्त्री उभी होती, पांढऱ्या कपड्यात, डोळ्यांच्या जागी काळी भोकं. ती शांतपणे म्हणाली, तू झोपलास म्हणून मी जागी झाले. त्याने मागे हटायचा प्रयत्न केला, पण तिचं पाऊल प्रत्येक वेळी त्याच्याबरोबर पुढे येत होतं. तिच्या आवाजात एक विचित्र शांतता होती, जणू झोपेतल्या आवाजासारखी. तू मला पाहू शकतोस कारण तू जागा आहेस, पण आता तुला दिसणं थांबेल. ती बोलत असताना सार्थकच्या डोळ्यात अंधार पसरला. त्याला काहीच दिसेनासं झालं, पण ऐकू येत होतं, भिंतीवर कोणीतरी खुणा करतंय आणि त्याच्या कानाशी कोणीतरी पुटपुटतंय, झोप घेतलीस तर मी आत येईन. तो जोरात किंचाळला. डोळे उघडले आणि समोर आरसा उघडा होता, पण यावेळी आरशात तो दिसत नव्हता. त्याचं शरीर आरशाच्या बाहेरून त्याच्याकडे पाहत होतं.
रात्री उशिरा फ्लॅटमध्ये कोणी नाही, तरी खिडकीचे पडदे हलत होते. कोपऱ्यात कोणीतरी हळूच म्हणालं, आता तू पाहतोयस, पण उद्या तुला स्वतःचं शरीर दिसणार नाही. सार्थकचा श्वास अडकला. त्याने दिवे चालू केले. काहीच नाही, पण भिंतींवरच्या सावलीत त्याचं प्रतिबिंब डोळे मिटून उभं होतं. सार्थकला आता दिवस आणि रात्र यात फरकच कळत नव्हता. डोळे उघडे असले तरी त्याला दिसत नव्हतं आणि डोळे मिटले की तो पुन्हा त्या काळोखात त्या स्त्रीसमोर उभा असायचा. त्या रात्री त्याने ठरवलं, आज मी हे संपवणार. तो आरशासमोर गेला आणि मोठ्याने म्हणाला, तू कोण आहेस? आरशात ती आकृती दिसली. ती म्हणाली, तू. त्याने घाबरून मागे पाऊल टाकलं. ती पुढे आली. दोघे जवळ आले तसा आरशाचा काच वितळल्यासारखा झाला. त्याने हात पुढे केला आणि ती आकृती आतून त्याचा हात पकडून ओढून घेतली. क्षणभर अंधार. सकाळी दरवाजा ठोठवला गेला. मालक आत आला. फ्लॅटमधलं दार उघडं होतं. आत सगळं शांत. फक्त आरशासमोर ओले ठसे आणि आरशात सार्थक उभा. त्याचे डोळे मिटलेले नव्हते, पण बाहेर त्याचं शरीर कुठेच नव्हतं. आरशाच्या आतून हलक्या आवाजात कुजबूज ऐकू आली, झोप घेतलीस ना? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.